हसणं खूप गरजेचं असतं. खळखळून हसणं हे आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलं असतं आणि म्हणूनच आज पोट धरून हसायला लावतील असे काही विनोद आपल्यासमोर घेऊन येत आहे. बघा, शिक्षक म्हणतात, जर तुझ्याकडे दहा आंबे असतील आणि मी दोन घेतले तर तुझ्याकडे किती राहतील? चिंटू म्हणतो, दहाच. शिक्षक म्हणतात, का? चिंटू म्हणतो, कारण तुम्हाला मी आंबे देणारच नाही. आई, ए चिंटू, अभ्यास का करत नाहीस? चिंटू म्हणतो, कारण माझं नाव आधीच चिंटू आहे, आता शहाणा होऊन शहाणटू व्हायचं नाही. शिक्षक, चिंटू, भूकंप म्हणजे काय? चिंटू म्हणतो, आई जेव्हा बाबा उशिरा घरी येतात तेव्हा जो घर हालतो तो भूकंप. शिक्षक, मुलांनो, बुद्धिमान म्हणजे काय? चिंटू, जो परीक्षा न देता पास होतो. शिक्षक, मग मूर्ख कोण? चिंटू, जो परीक्षा देऊन नापास होतो. ऐका, मला नेहमी स्वप्न पडतं की मी सुंदर नर्तिका आहे. नवरा, मला पण नेहमी स्वप्न पडतं. पत्नी, काय स्वप्न? नवरा, की तू खरोखरच नाचत आहेस पण माझ्या डोक्यावर बसून. शेजारी, काल रात्री तुमच्या घरातून भांडणाचा आवाज येत होता. नवरा, अरे नाही रे, भांडण नव्हतं. शेजारी, मग? नवरा, ती बायको गाणी म्हणत होती. ऐका, तुमच्या मोबाईलमध्ये माझं नाव का नाही? नवरा, आहे ना, डेंजर म्हणून सेव आहे. पत्नी, काय? नवरा, अरे डेंजरसली ब्युटिफुल असं ठेवायला जागा नव्हती ना.